हां,
तू बस.
मेसेज करा, मेसेज. ओके.
साहेब, आपल्या चैनीचा विषय काय झाला?
हां, अजून तरी काय तपास लागलेला नाही.
आम्ही 15 दिवसाचं तुम्हाला बोललो तर 15 दिवसापेक्षा जास्त झालंय.
6 महिने झाले, 18 तारखेला 6.
अरे बाबा, ते नाही रे, आपण भेटलो त्यानंतर तुम्हाला टाइम दिला होता.
हा, आपण टाइम देऊ त्यांना.
बरं साहेब, तपास चालू आहे असं तुम्ही म्हणताय.
हां, बोला ना.
आमचं तुम्हाला फक्त संक्षिप्तमध्ये चारच शब्दात एवढं सांगणं आहे.
हां.
विटनेस आहे, विटनेसने सांगितलंय चोरी ही व्यक्ती झालेली आहे.
हां.
तुम्ही तिला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलंय, तिच्यावरती तुम्ही FIR सुद्धा केलेली आहे, तिला तुम्ही कोर्टापर्यंत नेलेलं आहे,
हां. हां. हां.
पण चैन मान्य पण केलं
आणि तिने मान्य पण केली.
काय?
तिने
चैन तिने घेतली आहे म्हणून.
नाही, तिने नाही मान्य केलं.
तपासामध्ये जर काही निष्पन्न नसतं झालं साहेब, तर तुम्ही त्या लेडीजला कोर्टापर्यंत कसं नेलं असतं?
मान्य नाही केलेलं आहे तिने.
मग तरी तिला कोर्टात
नाही केलेलं आहे मान्य.
तोडकर मॅडम एकदा सांगत होत्या सरांना,
नेलं.
थांबा, त्यांना बोलू दे.
सिद्ध झालंय.
बोलू दे.
मग साहेब सांगा ना, जर का त्या लेडीजनी काही तिच्याकडनं काही दिसलं, पहिले तर पोलीस लोक विचारपूस करणार, तू तिथे होती का, कसं काय, काय झालं, काय तिचे काहीतरी पोलीस लोकांना काहीतरी जजमेंट असेल ना, त्याशिवाय तुम्ही तिच्यावरती कशी हे केली, कारवाई केली?
हां. हां. काय कारवाई केली म्हणजे?
कारवाई केली ना सगळं तुम्ही तिचं बनवलं बोलले आणि कोर्टात पाठवलं बोलले ना, सगळा तपास झालेला आहे बोलले,
हां.
चार्जशीट पाठवली.
चार्जशीट दायर केली तुम्ही.
नाही, चार्जशीट नाही.
मग
चार्जशीट नाही केलेली अजून.
चार्जशीट पाठवू नका बोलले, चेन घेतल्याशिवाय. अर्ज दिलेला आहे मी त्यांना.
पहिले तुम्हाला त्यांनी काय सांगितलं, कुठली API
चार्जशीट पाठवतो आम्ही, सिद्ध झालेलं आहे. आम्ही चार्जशीट पाठवतो, आम्ही तिच्याकडनं घेऊ शकत
सिद्ध झालंय, चार्जशीट बनवली आहे,
चार्जशीट बनवली म्हणजे काय, तो मुद्देमाल सगळा रिकवर होईल असं काही नसतं मॅडम.
नाहीये. सगळं असं नसतं का आम्ही तिच्याकडनं रिकव्हरी करू शकत नाहीये.
आणि त्याच्या अगोदर जे तपास करणारे होते, जे कॉन्स्टेबल होते का ऑफिसर होते, त्यांच्यावर काय ऍक्शन घेतली?
हां. हां. त्याची एन्क्वायरी ACP ऑफिसला चालू आहे.
बाकी त्यांची भाषा किंवा त्यांच्यासोबत
ACP ऑफिसला चालू आहे ना ती इन्क्वायरी.
झालंय, सगळं सिद्ध झालंय.
ते सिद्ध झालंय बोलतायत ना, चैन त्या लेडीजनी घेतलेली आहे.
सगळं सिद्ध झालंय. तोडकर मॅडम माझ्यासमोर साहेबांना सांगत होत्या सिद्ध झाले.
आणि साहेब मी तुमच्या माहितीसाठी हेही सांगते की बाई 6 महिन्यापासून बोलते, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त समजदार आहे, तुम्ही पोलीसची नोकरी करताय,
ती बाई किती खोटं बोलती हे पण सिद्ध झालंय सगळं.
हां.
मी तर तुम्हाला फक्त निवेदन देऊ शकते, पण ठाम आणि व्यवस्थित न्यूट्रलचे पाऊल तुम्ही उचलू शकता. चैन तिच्याकडनं जप्त झालेली आहे. तुमच्या इथे असणाऱ्या कोणी त्यावेळेला ड्युटीवर असणाऱ्या हवालदारांनी ती चैन जप्त केलेली आहे आणि ती चैन हिच्यापर्यंत न पोहोचवता त्यांनी
हडप केली ती बुधवंत सरांनी.
ठीक आहे ना, तुम्ही
स्वतःच तिचं हे केलं
बुधवंतनी
तसं म्हणताय तर
हा
ती हडप
तुम्ही
तपास व्हावा अशी आम्ही तुम्हाला हे केलं होतं की
केलेली आहे.
की तुम्ही हे तपास लावा, आम्हाला चैन हवी, आम्हाला
आम्हाला पण
हे बघा,
आज
चैनीसाठी आम्ही चळवळ
चेन
चैन घ्यायलाच आलेले
करतो.
आल्यानंतर आम्ही काय ते ठेवणार नाहीये.
आम्ही.
तुम्ही नाही ठेवणार, पण तुम्ही दुसऱ्याची ग्वाही देऊ शकता का?
काय?